INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ परिक्षेत्रातील नाका कामगारांचे लढवय्ये नेतृत्व अशी ओळख असणारे शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष तथा समाजसेवक हमीद भाई सय्यद यांची पक्ष नेतृत्वाकडून शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून शिवसेनेच्या लढवय्या रणरागिणी म्हणून ओळख असणाऱ्या शिवसेना उपशहर प्रमुख विद्याताई जाधव यांची देखील शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा महिला अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील खोपोली येथील शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य रायगड जिल्हा कार्यालयाच्या भव्य उद्घाटन सोहळ्याअंतर्गत आयोजित सदर कार्यक्रमांतर्गत लोकसभा संसदपटू खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळ्याअंतर्गत तसेच प्रामुख्याने आमदार भरतशेठ गोगावले, महेंद्रशेठ थोरवे, महेंद्रशेठ दळवी तसेच बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य कोकण प्रदेश प्रमुख सचिन भाऊ इंगळे तथा शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तथा पदाधिकारी प्रीतम शेठ धारिया यांच्या माध्यमातून हमीदभाई सय्यद यांच्यावर शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली असून विद्याताई जाधव यांच्यावर देखील शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा महिला अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. याबाबतचे नियुक्तीपत्र देखील दोघांना प्रदान करण्यात आले असून कामगार नेते हमीदभाई सय्यद तसेच विद्याताई जाधव यांच्या सदर निवडीबाबत राजकीय, सामाजिक तसेच औद्योगिक तथा कामगार क्षेत्रातून शुभेच्छारूपी अभिनंदनाचा वर्षाव होत असून खऱ्या अर्थाने गत अनेक वर्षांपासून कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लढवय्या शिवसैनिकाला संधीरूपी न्याय मिळाल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. पक्ष नेतृत्वाच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या सदर जबाबदारीला परिपूर्ण तथा प्रामाणिक न्याय देण्याचा संपूर्ण प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया नवनियुक्त शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष हमीदभाई सय्यद तसेच ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा विद्याताई जाधव यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून दिली. तसेच कामगारांच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेच्या माध्यमातून सुरू असणारे अविरत कार्य भविष्यात देखील अधिक जोमाने सुरू ठेवण्याचा मानस हमीदभाई सय्यद तसेच विद्याताई जाधव यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
अ, आधी सर्वांना माझा जय महाराष्ट्र. अ, मी विद्या जाधव. अ, माझी सुद्धा आज नियुक्ती झाली आहे ठाणे जिल्हा महिला अ, अ, बांधकाम कामगार अ, श- अ, सेनेमध्ये अ, ठाणे जिल्ह्याची. तर अ, हे आपले आप्पा आहेत दिनेश जाधव. अ, ह्यांचं काम मी बघितलं आहे सोशल मीडियावर खूप आणि अ, त्यांना आज अ, पद भेटणार आहे. तर अ, त्यांना पद भेटलं आहे ऍक्च्युली जिल्ह्याचं, रायगड जिल्हा अ, अध्यक्ष म्हणून. तर अ, त्यांना मी शुभेच्छा देते. अ, तसंच त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप अ, शुभेच्छा देते आहे. अ,
अ, मी विद्या जाधव. अ, माझी सुद्धा आज नियुक्ती झाली आहे ठाणे जिल्हा महिला अ, बांधकाम कामगार अ, सेनेमधून अ, ठाणे जिल्ह्याची. तर अ, हे आपले आप्पा आहेत दिनेश जाधव. अ, ह्यांचं काम मी बघितलं आहे सोशल मीडियावर खूप आणि अ, त्यांना आज अ, पद भेटणार आहे. तर अ, त्यांना पद भेटलं आहे ॲक्च्युली जिल्ह्याचं, रायगड जिल्हा अ, अध्यक्ष म्हणून. तर अ, त्यांना मी शुभेच्छा देते. अ, तसंच त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप अ, शुभेच्छा देते आहे. अ, त्यांची मोठी बहीण असल्या कारणाने त्यांना माझा आशीर्वाद पण आहे. पण ते खूप चांगलं काम करतायत आणि ह्या माध्यमातून ग्राउंड लेवलपासून ते जे काम करतायत, गोरगरिबांपर्यंत पोहोचणं ही अ, सगळ्यांच्या आवाक्याची गोष्ट नाही आहे. ग्राउंड लेवलपासून काम करणं, लोकांचे आशीर्वाद घेणं, लोकांची कामं करणं, खूप छान काम करतायत. मी ख- खरं सांगते, तुम्हाला खूप आशीर्वाद भेटतील आणि तुम्ही खरंच नगरसेवक आहात. मी तुम्हाला सांगते, तुम्ही नगरसेवक झालात, तुम्ही लोकांची मनं जिंकली. तसंच अ, हमीद भाई सय्यद आहेत, ते सुद्धा अ, अल्पसंख्याकमध्ये ठाणे जिल्ह्याचं त्यांना पद भेटलेलं आहे. त्यांना पण शुभेच्छा. अ, त्यांच्या पण पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप शुभेच्छा आहेत. तसंच अ, हे आपले मुस्ताक भाई.
आणि कितीही कार्यक्रम त्याने केलेले आहेत. मी समाजसेवा केलेली आहे, त्यांनी भरपूर बघतो त्याचा कार्यक्रम, तो एवढं मोठे कार्यक्रम त्याला म्हणजे अं, खालनावरती असं गेलेलं आहे, म्हणजे शून्यात ईश्वर निर्माण केलेलं आहे, गोरगरिबांची सेवा केलेली आहे. आम्ही त्याचं कार्य बघितलं. आम्ही शिंदे, एकनाथ शिंदे साहेब आमचे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, आम्ही त्यांच्या मार्फतच काम करतो. महाराष्ट्र राज्य आम्ही बांधकाम कामगार सेनेचं काम करतो. आणि दिनेशचं कार्य बघितलं, दिनेशचं तळागाळात जी गोरगरिबांची सेवा बघितली की आज कुठेही असल्या तरी दिनेश जाधव फक्त आवाज रात्री अपरात्री रात्री बारा वाजता जरी फोन केलं कोणी कार्यकर्ते वार्डचे, कुठल्याही वार्डचे असो, तरी दिनेश जाधव हा तिथे प्र- प्रथम म्हणजे आप्पा आमचा तिथे उभा असतो आणि गोरगरिबांना कुठलंही काम असो त्याची मदत असते, मग सुखात असो दुखात असो कुठेही असो. आणि दुसरी गोष्ट, दिनेश जाधव यांचे आम्ही कार्य बघितले, काम बघितलं. रायगड जिल्हा आपण हा कामगार महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सेनेचा खूप मोठा जबाबदारी आहे. गोरगरिबांची सेवा आहे, त्याच्यामध्ये खूप कामगारांना खूप मदत आहे. गोरगरीब एखादा कामगार जर आपण जर काम करत असताना ऍक्सिडेंट झाला तर त्याला गव्हर्नमेंटच्या मार्फत आपले निधी सा- शिंदे साहेबांनी केलेलं आहे की सहा लाख रुपये त्याच्या घरच्यांना शिक्षण, मुलांना पूर्ण पहिलीपासून शिक्षण आहे. गोरगरीब धनी जुने भांड्याची कामं करतात, त्यांना काही कोणी वारीस नसतो त्या कामगारांना. त्यांना आता आम्ही इकडे रायगड जिल्ह्यामध्ये दिनेश जाधव हा वारीस दिलेला आहे. दिनेश जाधव यांना आम्ही ब- बांधकाम कामगार जिल्हा अध्यक्ष पद दिलेलं आहे आणि त्यांना एवढं मोठं पद सोपवलं आणि त्यांनी ते कार्य भाग कार्य हातात घेतलेलं आहे. आणि आम्हाला अशी अशी हे इच्छा आहे की दिनेश जाधव आहे रायगड जिल्ह्यामध्ये योग्य उमेदवार आम्ही निवडलेला आहे.